निवडणुका आगामी काही दिवसामध्ये होऊ घातलेल्या आहेत. सध्याची पुढची रणनीती आपल्याकडून काय असणार आहे? लोकांची अपेक्षा आहे तुमच्याकडून?
आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या माध्यमातून, ज्या पक्षात मी या ठिकाणी काम करतोय त्या पक्षाच्या माध्यमातून नगरपालिका असेल, जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, त्या ठिकाणी सक्षम उमेदवार जे की त्या सगळ्या अँगलनं तो जनतेला पसंतीचा असावा, जनतेच्या कुठंतरी सुखादुःखात आलेला असावा. नाही तर उगा एखादा आहे आणि पैशावाला आहे आणि कुठंतरी बाहेर गावाला राहतोय आणि आलाय लय मोठा पैसा आहे म्हणून अशाचा आम्ही फार काही विचार करणार नाही. जे ग्रामीण भागात राहते, जे सुखदुःखात जाते, ज्या ग्रामीण भागाच्या त्याला व्यथा माहितीत आणि पूर्ण मतदारसंघात त्या त्या गटात त्याला पूर्ण गावात लोक नावानिशी आणि असे ओळखीत आहेत, अशाचा त्या ठिकाणी आम्ही टॉप प्रायोरिटीवर विचार करू आणि मेरिट लावूनच उमेदवारी त्या ठिकाणी दिल्या जाईल. कुणी असं त्या ठिकाणी असं काही हे केलं ना असं काही होणार नाही. मी बी आता विधानसभा लढलेली आहे. आता मला बऱ्यापैकी मतदारसंघाचा त्या ठिकाणी काही प्रमाणात का होईना पण अभ्यास झालेला आहे. त्यामुळं मला चांगलं माहिती आहे कोणता कार्यकर्त्याचं सर्कलमध्ये किती वजन आहे, गावात किती याला मतं पडू शकते, ह्याचं गावात किती वजन आहे आणि किती लोकांच्या कामाला येतोय, ह्याचं बी मला त्या ठिकाणी काही प्रमाणात अभ्यास आहे. असेच सक्षम उमेदवार देऊन आम्ही येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या समोर आम्ही समोर ताकदीनिशी जाणार आहे, त्यात काही शंका नाही. ज्या कार्यकर्त्याने माझ्या विधानसभेला काम केले आणि त्या कार्यकर्त्याला न्याय द्यायचं काम आज त्यावेळेस माझ्या वेळ होते, त्याने जीवाची बाजी लावली, आज त्यांच्यावर वेळ आहे. त्यासाठी आम्ही एक तालुक्याचं नेतृत्व म्हणा किंवा कालचा उमेदवार पडलेला म्हणा, माझं कर्तव्य त्यांच्या पाठीमागं ताकदीनं उभं राहणं, त्यामुळं आम्ही ते ताकदीने पूर्ण इलेक्शन लढेल.